फक्त आणि फक्त 17,990 चे प्युअर पैठणीमध्ये आहे. होलसेल डेपो रेट मध्ये मात्र
करता बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हरायटीचे. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण द्वारकादास शामकुमार चिंचवड कुणाल प्लाझा येथे आलेलो आहोत आणि आज खास आपण ब्रायडल कलेक्शन कव्हर करणार आहोत. तर सर आपल्या सोबत आहेत. सर, आपल्या फॅमिलीला काय सांगताय?
सगळं आपलं कसं आहे, अगोदरचे आपण लो रेंज मीडियम रेंजच्या साड्या टाकत होते. आज सगळे लग्न साड्या बस्ताच्या साड्याचे सगळं आपण व्हेरायटी दाखवणार आहे. हे आता लोटस पैठणीमध्ये आहे बघा, लोटस पैठणीमध्ये आहे, जे की आता ट्रेंड चालू आहे मोठे अर्धे स्कर्ट बॉर्डर मध्ये वगैरे, जे की याची मार्केटला किंमत आहे 6,500-8,000 रुपयाला. आपल्याला इथे होलसेल रेट डेपो रेट मध्ये आता ऑफर आहे म्हणून फक्त आणि 4,590 ला बसणार आपल्याला ही साडी. 4,590 ला ही साडी भेटणार आणि plus fall pico finishing polishing सुद्धा करून भेटणार तुम्हाला.
ओके.
हे बघा, आपण ते स्कर्ट बॉर्डर हा बॉर्डर पाहिले, आता हा अजून वेगळ्या बॉर्डरची, जे की याचे पण बघा आपण ती मोठी बॉर्डर होती, याचे त्याच्यापेक्षा छोटी बॉर्डर बघा.
हो.
याचे पूर्ण येवलाचे पूर्ण लोटसचे पल्लू आलेले आहे आणि बॉर्डर पण त्यांना दाखवा असं वरती साईडला मुनियार बॉर्डर आहे, खालच्या साईडला लोटस बॉर्डर आहे बघा. याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर आहे, याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे पण, जे की याची मार्केटला किंमत आहे ओरिजिनल 6,500-6,000 रुपये. आपल्याला इथे 3,990 रुपयाला ही आपल्याला साडी भेटणार लोटस मध्ये बघा.
यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर रेंज अवेलेबल आहेत.
हे स्पेशल आलेले आहे. त्याच्यापेक्षा जरी अजून बारीक आपल्याला पाहिजे असेल तरी हे लोटस बॉर्डर मध्ये, काही ना मोठी बॉर्डर आवडते, काही ना छोटी बॉर्डर आवडते. हे बघा,
कलर रेंज तर बघा प्रत्येकाला वेगळे पदर खूप सुरेख दिलेले आहेत. आता इथं आपल्याला कमळ आहे,
पदर कमळ आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर असं डिझाईन आहे आणि एकदम सॉफ्ट स्मूथ मध्ये आहे, जे की याची पण मार्केटला किंमत आहे 6,000-6,500 रुपयाला. आपल्याला होलसेल रेट डेपो रेट मध्ये 3,990 किमतीमध्ये ही भेटणार आपल्याला साडी.
ओके.
याच्यामध्ये पण बघा कलर वगैरे बघून आपण, हे बघा
बुट्ट्यावर पण तुम्हाला कमळच प्रिंट केलेलं आहे, म्हणजे कमळचाच बुट्टा दिलेला आहे. तुम्ही याला कमळ म्हणजे खास लोटस पैठणी म्हणू शकता नावाप्रमाणे.
एकच आलेलं आहे
टिश्यू पदरच आहे,
टिश्यू पदरचे, हे पण बांगडी मोर पैठणी म्हणते, जे की मार्केटला 5,500 रुपये किंमत आहे. आपल्याला होलसेल डेपो रेट मध्ये मात्र आणि मात्र 3,290 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटेल.
स्क्रीनशॉट काढा, दादांना दाखवा, दादा तुम्हाला ती व्हरायटी दाखवतील.
हा,
म्हणजे टेन्शनच घ्यायचं नाही. तुम्हाला कोणतीही साडी आवडू द्या, त्याचा स्क्रीनशॉट काढला की एवढ्या साड्यांमधनं तुम्हाला आता कोणती साडी आवडली आहे इथं दादांच्या लक्षात राहणार नाही. तुम्हाला जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेतला की ते बरोबर तुम्हाला हवी ती साडी ओपन करून दाखवतील. आता इथं बघताल काठ बघा किती गोड आहे, खूप सुंदर रेंज आहे आणि खूप सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. व्हिडिओ स्किप न करता बघा,
मग दाखवते ना एवढे कलर रेंज वगैरे दाखवते इथे, डिझाईन्स वगैरे पण अजून वेगळे वेगळे भरपूर आहे.
दाखवता नाहीये. खूप सुंदर कलर आहेत,
हे मीनाकारी पैठणीमध्ये म्हणते, मीनाकारी पैठणी हे प्युअर सिल्कचे प्युअर पैठणीमध्ये आहे.
सुंदर प्युअर पैठणी.
हा, जे की याची मार्केटला किंमत आहे 11,500, आपल्याला होलसेल रेटमध्ये मात्र आणि मात्र 7,990 किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटेल.
हो, 7,990 म्हणजे जवळजवळ 4-5 हजाराचा तरी फरक पडतोय.
हा, फरक पडणार. आणि प्युअर सिल्क पैठणी आहे 101%.
हो, सुंदर पॅटर्न.
अजून तुम्ही जे 3,500चे पुढच्या साड्या घेतल्या आणि त्याला फॉल पिको फिनिशिंग पॉलिशिंग सुद्धा तुमच्याकडे म्हणजे सगळे एकदम रेडी करून देणार तुम्हाला. त्याच्यामध्ये पण
तुम्हाला फक्त ब्लाऊज शिवायचा आहे, बाकी खर्च आपण करतोय वरचा फॉल पिको आणि पॉलिशिंगचा. कारण की ज्या महागाच्या साड्या असतात त्यांचे धागे काढून त्याचं फिनिशिंग करून इस्त्री करून तुम्हाला दिली जाते आणि हा सगळा खर्च बाहेर मार्केटमध्ये खूप जास्त आहे. तो आपल्या इथे एकदम फ्री ऑफ चार्ज असतो. फक्त ब्लाऊज शिवायचा आहे आणि तुम्हाला तुमची साडी सुंदर अशी कव्हर करता येणार आहे. प्युअर सिल्क मधली पैठणी कव्हर करतोय बघा, एकदम ट्रेडिशनल काठाची सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि कलर रेंज सगळ्यांना आवडणार. बुट्ट्यांमधल्या डिझाईन्स बघा तुम्ही, झूम मध्ये मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक पैठणीला वेगवेगळे बुट्टे आहेत आणि प्रत्येक बुट्ट्यागणिक तुम्हाला सर्व कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. काठ पण तुम्हाला प्रत्येक साडीचे बघा एकदम युनिक बघायला मिळतात. काठामधली कलर रेंज
जे की मात्र 11,500 ची किंमत आहे, ते तुम्हाला 7,990 ला ही प्युअर सिल्कची साडी तुम्हाला पैठणी भेटणार. नंतर ही आपले कडियल पैठणीमध्ये म्हणून कोण जाते, कडियल पैठणीमध्ये मीनाकारी कडियल म्हणते याला, जे की मार्केटला किंमत याची 15,500 ला 14,990 ला अशी विकते. ही आपल्याकडे ऑलओव्हर असं मीना डिझाईनची मीना टॉप पल्लू येणार, जे की आपल्याकडे होलसेल रेटमध्ये 10,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटेल. त्याच्यामध्ये कलर जवळपासून 10 ते 15 कलर आहे. एवढे कलर तुम्ही म्हणजे कुठेच आपल्याला एवढे पैठणीमध्ये कलेक्शन बघायला नाही भेटणार.
या साडी
एवढे कलर रेंज म्हणजे तुम्ही स्वतः म्हणणार की भैया काय कलर आहे, इतके खूप सारे कलर आहे त्यामध्ये. बघा कलर बघू आपण वेगळे वेगळे.
यामध्ये बघा सध्या संक्रांतीसाठी काळा रंग तुम्हाला कव्हर करायचा असेल हेवी रेंजमध्ये तर तो सुद्धा तुम्ही कव्हर करू शकता. वरमाई कलर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे ब्राईडच्या मम्मासाठी तुम्हाला घ्यायचा असेल तर, आणि ब्राईडसाठी सुद्धा कलर रेंज तुमच्या समोर आहे. सुंदर कलर रेंज कव्हर करत आहोत.
जवळ ते 10 ते 15 कलर आहे, म्हणजे 12 ते 15 कलर आरामशीर आहे. जे की मार्केटला याची किंमत आहे 15,500, 14,990 ला असं विकते. आपल्याकडे तुम्हाला 10,990च्या किमतीमध्ये तुम्हाला हे मीनाकारी कडियल पैठणी भेटून जाणार तुम्हाला. नंतर आपण आता अगोदरचे कॉन्ट्रास्ट पाहिले, तेच पैठणीमध्ये कलांजली सेल्फ मध्ये म्हणते. हे सगळे प्युअर सिल्कचे व्हिडिओ पाहता आपण, प्युअर सिल्कची व्हेरायटी बघते. प्युअर सिल्कची पैठणी आहे, जे की मार्केटला याची किंमत आहे 13,990 ला, 14,000 ला अशी विकते. आपल्याकडे 9,590 रुपयाला ही साडी आपल्याला तुम्हाला बसणार. ह्याच्यामध्ये प्युअर कलांजलीमध्ये कलर वगैरे पण बघू आपण. कलर वगैरे पण खूप वेगळे वेगळ्या सेल्फ म्हणते याला, सेल्फ कलांजलीमध्ये. ह्याच्यामध्ये पण जवळपासून 10 ते 12 कलर आहे. बघा कलर आपण
सेल्फ मधले कलर रेंज कव्हर करतोय बघा, भरपूर कलर रेंज असणारे. अजून प्युअर सिल्क पैठणी कव्हर करत आहोत, Kalanjali pure silk self Paithani
कलांजलीमध्ये हे शिवसाई कडियल पैठणीमध्ये शिवसाई हँडमेड कडियल पैठणी आहे, जे की मार्केटला याची किंमत आहे 16,990 ला, जे की 10,490च्या किमतीमध्ये तुम्हाला ही प्युअर शिवसाई कडियल पैठणी भेटणार. याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण आपण बघू शकतोय, कलर वगैरे पण वेगळे वेगळे आहे. हे बघा ओळखून जाते याला, जे की मार्केटला 16,990च्या किमतीत आहे, तुम्हाला 10,490 मध्ये ही साडी कडियल पैठणी तुम्हाला भेटून जाणार. जे की प्युअर हँडमेड कलांजली येते, जे की मार्केटला किंमत याची 21,990, आपल्याला फक्त आणि फक्त 17,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही सेल्फ पैठणीमधून भेटून जाणार, कॉन्ट्रास्ट पैठणीमध्ये भेटणार तुम्हाला. याच्यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे ते 7, 8 ते 10 कलर बघायला भेटणार. बघा कलर वगैरे पण सगळं फॅशनेबल कलर आहे. हे बघा मध्ये पण आहे
पेस्टल कलर मध्ये
पेस्टल कलर मध्ये,
कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे, मस्त एकदम
जे की मार्केटला 21,000 22,000 ला असं विकते. आपल्याकडे 17,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
कलांजली.
याची पण मार्केटला किंमत आहे 21,990 वगैरे असं 22,000 ला विकते. प्युअर हँडमेड पैठणी आहे, बघू शकतो आपण. जसा पुढून बुट्टी दिसते ना, तसं यातून मागून बुट्टी दिसते. प्युअर हँडमेड बुट्टी आहे,
आणि पूर्ण फिनिशिंग येतं, याचा धागा कुठलाही वर येत नाही. हा प्युअर हँडलूमची, हा जे हँडलूम पैठणी असते ना त्याचं हे सिम्बॉल आहे की याचा कुठलाही थ्रेड बाहेर नसतो, तो जागच्या जागी लॉक केलेला असतो आणि मशीनचं काम नसतं, पूर्ण हाताचं काम आहे.
कलांजली पैठणी जे.
हातमागावरची ही साडी आहे, हँडलूम पैठणी म्हणजे हातमागावरची प्युअर सिल्क पैठणी.
आणि याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण जे की 21,990 ला मार्केटला विकला, आपल्याकडे 17,990च्या किमतीत ही साडी आहे. कलर वगैरे पण बघू शकतो आपण.
नवरीसाठी स्पेशल कलर अवेलेबल आहेत बघा, जे युनिक कलर तुम्हाला कव्हर करायचे, कॉमन कलर नको असतील तर.
हा, तरी पण असं वेगळं पण कलर आहे बघा हा असा देणे म्हणजे ऑफ व्हाईट मध्ये, म्हणजे लेमन कलर म्हणते त्याला.
ऑफ व्हाईट मध्ये,
ऑफ व्हाईट पण नाही म्हणू शकता आपण, हे पण नाही म्हणू शकते.
हा ब्लॅक मध्ये.
हा, हे बघा.
आता खास संक्रांतीसाठी जर तुम्ही ब्लॅक मधली व्हरायटी कव्हर करणार असाल तर सुंदर कलर आहेत. हे बघा लाल कलर सध्या खूप ट्रेंडी चाललेला आहे हा
हा वरमाईचा कलर, ग्रीन कलर वगैरे समजा, नवरीला हळदी कलर समजा.
ग्रीन कलर,
कलांजली पैठणी मात्र 17,990 ला किमतीला तुम्हाला ही साडी भेटून जाणार.
सुंदर कलर पण खूप छान आहे,
हे पण आता अगोदर रेग्युलर पैठणी बॉर्डर वगैरे मध्ये पाहत होते, जे की याच्यामध्ये जरी प्युअर लोटस वगैरेची तुम्हाला सेमी पण दाखवले 4,500-5,000 चे, त्याच्यामध्ये जरी प्युअर पाहिजे तरी प्युअरचे पण कलेक्शन आपण बघतोय, जे की मार्केटला किंमत आहे 25,000 26,000. आपल्याला इथे होलसेल डेपो रेटमध्ये 19,000 रुपयाला तुम्हाला मात्र ही पैठणी लोटस पैठणी भेटून जाणार आहे, जे की आपल्याला ऑफर मध्ये 19,000 ला भेटणार. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू बघा, कलर वगैरे पण खूप सुंदर सुंदर पैठणीमध्ये आहे.
सुंदर.
त्याच्यामध्ये लोटस मध्ये हे बघा
लोटस पैठणीचा सिम्बॉल बघा, खाली काठावर आपले कमळ दिलेले आहे, पल्लूवर पण कमळ.
कमळ दिलेले आणि पल्लू पण बघा, एक साडी तुम्हाला खोलून दाखवलेला पल्लू पण असा खूप सुंदर पल्लू आहे.
पैठणीमध्ये काहीतरी वेगळं हवं असेल तर तुम्हाला हा पॅटर्न नक्की कव्हर करायला आवडणार आहे. मोरांपेक्षा कमळाची व्हरायटी दिसायला हे सोबर आणि सुंदर दिसते. कलर रेंज पण खूप सुंदर दिलेले आहेत,
लगन सिरासाठी स्पेशल आहे प्युअर सिल्क मध्ये लोटस पैठणी वगैरे सगळे. हे बघा,
सुंदर.
हे प्युअर बांगडी मोर लोटस पैठणीमध्ये वगैरे तसं पॅटर्न आहे, जे की मार्केटला किंमत आहे 35,990 36,000 असं प्युअर हँडमेड लोटस पैठणीमध्ये येते, जे की
खास हळदीला वगैरे तुम्ही ही साडी यूज करू शकता. पिवळ्या रंगाची बघा, एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि याच्यावरचे जे मोर आहेत ते त्यांनी खूप सुरेख दिलेले आहेत. दादा याची आपली रेंज काय असणार आहे?
आपली रेंज आहे 29,990 ला आपल्याला 29,000 पर्यंत ही साडी तुम्हाला भेटणार आहे.
आता खूप मैत्रिणी म्हणतात दीदी तुम्ही मागचा पल्लू दाखवा, तर हे बघा आपल्याला मागची बाजू कव्हर करतोय आपली.
हा
ही पूर्ण हँडलूम आहे बघा, बिलकुल धागा बाहेर निघालेला नाहीये.
हा बघा
एकदम light weight pure handloom sari आपण कव्हर करतोय. पैठणीतली बांगडी, काय म्हण, बांगडी मोर.
बांगडी मोर, त्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण आपण बघू शकतोय.
याची घडी बघा किती वेगळी आहे, एकदम एकदम सुंदर उठावदार साडी दिसते.
हे बघा
यामध्ये कलर रेंज पण खूप सुंदर दिलेले आहेत.
बघा ग्रीन दो ग्रीन
खास आपण ब्राईडचं कलेक्शन कव्हर करत आहोत. बांगडी मोर पैठणी प्युअर सिल्क हँडलूम,
खास आपण कलर बघतोय जे की 29,990 मध्ये. याच्यामध्ये खास नवरीसाठी हळदीसाठी समजा, वरमाईसाठी समजा, आपले बघा हे लोटस बांगडी मोर पैठणीमध्ये बघा 29,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
सुंदर.
हे बघा हे डमरू पैठणी म्हणते याला, बघा डमरू पैठणी याला तासा पैठणी, डमरू पैठणी म्हणते, जे की याची मार्केटला किंमत आहे 32,000, 35,000 अशी रेट चालू आहे सध्या.
ओ <laughs>
आपल्याकडे होलसेल रेटमध्ये मात्र 27,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी डमरू पैठणी भेटणार. याच्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे पण खूप आहे. कलर हे बघा, कलर पण असं बघू शकतो. याच्यामध्ये कलर पण असं वेगळं वेगळं कलर येणार.
याचे बुट्टे आहेत त्यावर पण वीणा दिलेली आहे बघा.
हा, म्हणजे डमरू पैठणी, तासा पैठणी याला असं म्हणते.
वीणा. आता हा रंग काहीतरी वेगळा आहे आणि काठ बघा तुम्हाला सिल्वर काठ.
काठ बघा याचे आणि पल्लू पण बघा जरा एकदम वेगळे. ह्याला सिल्वर समजा किंवा आपल्या याचे ऑफ व्हाईट क्रीम मध्ये समजा सिल्वर पैठणी मधून ओळखून जाते. आणि सध्या हे खूप खूप ट्रेंडिंगला चालू आहे, जे की याची मार्केटला किंमत आहे 40,000, 42,000 असं विकते, 38,000. आपल्याकडे मात्र 32,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही भेटेल साडी. बघा, प्युअर आहे हे, हे काम आहे. याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन याच्यामध्ये सगळं आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण बघू शकतो आपण. कलर असं वेगळं वेगळं ओलवर असा कलांजली बुट्टीमध्ये येणार आहे. अंक पैठणी प्युअर लोटस मध्ये आहे ते, जे की याची मार्केटला किंमत आहे 45,000, 48,000 असं आहे, म्हणजे रेट विकते. आपल्याकडे होलसेल डेपो रेटमध्ये ऑफर मध्ये तुम्हाला ही 37,000ला भेटेल. 37, 36 अशा रेंज मध्ये आहे. याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे पण असं वेगळं वेगळं आहे.
याच्या काठावर राजहंस आणि कमळ आहे.
बघा, हे बघा, याच्यामध्ये प्रत्येक असं म्हणजे वेगळं वेगळं येणार याच्यामध्ये.
ओके, म्हणजे काठ आपल्याला प्रत्येक वेगवेगळा येतोय.
हा, वेगळं वेगळं येणार आहे.
आता यावर पोपट आहे आणि मोर आहे, यामध्ये लोटस आहे.
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये अजून वेगळं आहे बघा. हे बघा,
हे बघा, याच्यावर नाजूक मोराची डिझाईन आहे,
हे बघा, हे ग्रीन मध्ये आहे बघा, वरमाई कलर.
सुंदर वरमाई कलर मध्ये. आणि प्रत्येक मोराचे जे पिसारे आहेत ना ते सुद्धा एकदम वेगळे आहेत. याला बघा टेम्पल डिझाईन दिलेली आहे, टेम्पल डिझाईन आलेली आहे बघा ह्याला.
हे बघा, टेम्पल डिझाईन आलेली आहे याला. आपण मीडियम रेंजचे पण सेमी मध्ये पण पाहिले, तेच हे स्कर्ट बॉर्डर मध्ये लोटस प्युअर मध्ये स्कर्ट बॉर्डर मध्ये, जे की याची मार्केटला किंमत आहे 55, 54 असे रेट चालले.
वा,
आपल्याकडे हे 46,000 म्हणजे 990च्या किमती 47,000ला हे तुम्हाला साडी भेटणार आहे.
दादा
हा, 47 पर्यंत आपल्याला होऊन जाणार आहे. याच्यामध्ये बघा डिझाईन्स वगैरे पण वेगळं वेगळं आहे, बॉर्डरचे वगैरे. याच्यामध्ये कलर वगैरे पण वेगळं वेगळं येणार. याच्यामध्ये बघा सगळं असं लाइनिंग वगैरे मध्ये पण आहे प्रत्येक.
त्यामध्ये लाइनिंग सुद्धा येतं आणि मोर काठ वेगळे आहेत. इथे आपण बघतो इथे वेगळे आहेत बघा, सुंदर आहेत.
हे बघा,
काठ आपल्याला टिश्यू गोल्डन मध्ये येत आहेत आणि कलर रेंज खूप सुरेख आहे.
हे बघा.
हा आकाशी कलर आहे, हा ग्रीन कलर मध्ये आहे.
आपला अजून ब्रायडल कलेक्शन भरपूर शिल्लक आहे. इथं व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून आपण भाग 2 पण बनवलेला आहे. तर भाग 2 सुद्धा आवडीने बघा. तिथे सुद्धा आपण हेवी रेंजच्या ब्रायडल कलेक्शनची व्हरायटी द्वारकादासमधली कव्हर केलेली आहे.